Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. राहुरी तालुक्यातील कणगर इथे तेरा जानेवारी रोजी मध्यरात्रीच्या दरम्यान अज्ञात भामट्यांनी सुरेश देवगिरे यांच्या बंद घरामध्ये प्रवेश करून सोन्याचे दागिने, रोख रक्कम असा एकूण सुमारे चार लाखांचा मुद्देमाल चोरून नेलाय. या घटनेमुळे कणगर परिसरात प्रचंड खळबळ उडाली आहे. सुरेश लक्ष्मण देवगिरे हे राहुरी तालुक्यातील कणगर इथे त्यांच्या कुटुंबासह राहतात. बारा जानेवारी रोजी रात्री सुरेश देवगिरे हे रात्री साडेदहाच्या दरम्यान जेवण केल्यानंतर त्यांच्या घराला बाहेरून कडी लावून घरासमोरील पडवीमध्ये झोपी गेले होते. तेरा जानेवारी रोजी पहाटे साडेचारच्या दरम्यान झोपेमधनं ते उठले असता त्यांना घराचा दरवाजा उघडा दिसला. या दरम्यान अज्ञात चोरट्यांनी घरामध्ये प्रवेश करून घरामधील पत्र्याच्या दोन पेट्या, एक प्लॅस्टिकची सुटकेस, कपड्यांची बॅग तसेच घरामधील कपडे घेऊन गेल्याचे सुरेश देवगिरे यांच्या लक्षात आलं. तेव्हा त्यांनी परिसरामध्ये शोध घेतला असता घरापासून जवळच एका शेतामध्ये पेट्या आणि कपड्यांची उचकापचक करून फेकलेले दिसले. तेव्हा भामट्यांनी पेटीमधील एक लाख चाळीस हजार रुपये किमतीचे पस्तीस ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने तसेच दोन लाख पन्नास हजार रुपये रोख रक्कम असा एकूण तीन लाख नव्वद हजारांचा मुद्देमाल चोरून नेलाय. घटनेनंतर सुरेश लक्ष्मण देवगिरे यांच्या फिर्यादीवरनं राहुरी पोलीस ठाण्यामध्ये अज्ञात आरोपी विरोधामध्ये चोरीचा गुन्हा दाखल झाला. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. या घटनेमुळे कणगर परिसरामध्ये नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. मनोज साळवे सह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.